येऊ द्या जी काही वेसकर, आतून बाहेर वोजेचा घास. जो यावे तो हाती नरिता नाही, कधीतरी काही द्यावे घ्यावे. तुका म्हणे उद्या लावीन मनेरा, जे हे दारोदार भोवती फिरा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज आपल्याला दान, परोपकार आणि परस्पर मदतीचा संदेश देताना अभंगात म्हणतात की काहीही असो, वेसकराला आर्थिक मदतीसाठी आलेल्याला थोडी आर्थिक मदत करा. आतून बाहेर आपण जो वज्रघात टाळतो तो परोपकारातून हलका होतो. महाराज म्हणतात की गरजू लोकांसाठी नेहमीच आपले घर खुले ठेवले पाहिजेत. जोपर्यंत कुणी तुमच्याकडे मदतीसाठी येतो तोपर्यंत त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. कधी ना कधी काहीतरी द्यावे किंवा घ्यावे. इथे परोपकाराचा आणि सहकार्याचाच आदर्श ठेवत आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, जर आज तुम्ही त्यांना मदत केली नाही तर उद्या तुम्हालाही दुसऱ्यांच्या दारात मदतीसाठी जावे लागेल. दातृत्वाचा आणि सामंजस्याचा मार्गच समाजासाठी योग्य आहे असे ते सुचवितात. अभंगाची शिकवण. संत तुकाराम महाराजांनी या अभंगातून दातृत्व, परोपकार आणि सामंजस्याचे महत्त्व सांगितले आहे. गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणे हे आपले कर्तव्य आहे. समाजात दया आणि दानाचे महत्त्व जपल्यानेच परस्पर विश्वास वाढतो आणि समाज भक्कम होतो. रामकृष्ण हरी.